माझ्या प्रेमळ भक्तांनो, तुमच्या नशिबात ग्रह वक्री असू द्या किंवा साडेसातीचे भोग असू द्या, तुमच्या प्रारब्धाचा एकच किनारा आहे, ते म्हणजे श्री संत सद्गुरू बाळूमामा. हे नक्कीच तुम्हाला लक्षात ठेवायचे. प्रेमळ भक्तांनो, असेच मामांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश जर तुम्हाला खरोखर आवडत असतील तर तुम्ही या संदेशाला जरूर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. नक्कीच प्रेमळ भक्ता, ज्या ज्या गोष्टी तुला हव्या आहेत त्यापेक्षा चांगल्या गोष्टी आम्ही तुला देण्याकरिता आलेलो आहोत. म्हणून निस्वार्थ मनाने व अगदी गोड मनाने हा संदेश तू जरूर ऐक. सुंदरता नसली तरी चालेल, सोज्वलता मात्र असला पाहिजे, सुगंध नसला तरी चालेल, दरवळ असायला पाहिजे, नातं नसलं तरी चालेल, आपुलकीचे बंधन मात्र असायला पाहिजे, भेट होत नसली तरी चालेल, स्नेहमय गोड संवाद मात्र खरोखर असला पाहिजे. परोपकार करणारा माणूस निरपेक्ष भावनेने काम करत असतो, कारण चांगल्या कामाची भावना प्रत्यक्ष मनात येणे हेच योग्य बक्षीस असते. हे आपण प्रत्येकाला नेहमी लक्षात ठेवायचे. प्रेमळ भक्तांनो, गुरु तोच श्रेष्ठ ज्याच्या उपदेशामुळे कोणाचे तरी चरित्र सुधारत असते आणि मित्र तोच श्रेष्ठ ज्याच्या संगतीमुळे आयुष्य अगदी रंगतदार व आनंदी प्रत्येक क्षणी होत जात असते. नक्कीच प्रत्येकांचे आयुष्य आनंदी जावं, प्रत्येकांच्या प्रत्येक इच्छा भगवंत पूर्ण करावे, हीच आम्ही मामांच्या चरणी आज प्रार्थना करतो. नक्कीच प्रेमळ भक्तांनो, धरू दे हाता घट्ट तुझ्या पदाला, पदी ठेवू दे शिर शरणागताला, हृदय भाव यावे असे तळमळीचे, करी पूर्ण कल्याण जे या नक्कीच जीवाचे. लक्षात घ्या, तुम्ही सुखी व्हावे, इतरांचे काय वाटेल ते प्रत्यक्ष व्हावं अशी वृत्ती ही प्रकृती आहे. तुमचे काय वाटेल ते हो, पण दुसऱ्यांचे वाटोळे झालेच पाहिजे अशी वृत्ती ही विकृती आहे. तुम्ही सुखी असावे व इतर सर्व सुखी व्हावेत अशी वृत्ती ही संस्कृती असते. आणि हीच प्रार्थना करत चला, भगवंता नेहमी तू प्रत्येकाला आनंदी ठेव व प्रत्येकाला सुखी ठेव, हे तुम्ही नक्कीच मामांच्या चरणी नेहमी मागत चला. जीवनात सुख दुःखांचे प्रसंग सर्वांवर येतात, मग तो पंत असो, संत असो, महंत किंवा भगवंत असो. म्हणून अशा प्रसंगी भगवंत देवस्की अंगारे धुपारे यासाठी बुवा बाबांकडे धावण्याऐवजी तुम्ही ईश्वर स्मरण करीत स्थिर चित्ताने त्या प्रसंगाला धैर्याने तोंड द्या. हा शहाणपणाचा एक मार्ग आहे. म्हणजे लक्षात घ्या, जर तुम्ही मामांचे स्मरण कराल ते अगदी निस्वार्थ मनाने, तर खरोखर भगवंत तुम्हाला प्रत्येक क्षणी मार्ग दाखवत जातील. मानवी शरीर हा सुपर टेपरेकॉर्ड माणसाकडून A to Z जी सर्व कर्मे घडत असतात ती सर्व कर्मे त्याच्या सूक्ष्म जाणीवेच्या टेपवर रेकॉर्ड करण्याचे कार्य नक्की बहिर्मानाच्या द्वारे अंतर्मनाकडून अत्यंत गुप्तपणे व अचूकपणे होत असते. हे देखील अगदी खरे. दुसऱ्याला देण्यासाठी तुमच्याजवळ काही जरी नसले तरी देखील चालेल, पण सन्मान नक्कीच तुम्ही प्रत्येकाला द्या, हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. जीवनात कधीच या तीन गोष्टीचा तुम्ही त्याग करू नका. पहिलं म्हणजे कुटुंब, दुसरं म्हणजे तुमचं प्रेम आणि तिसरं म्हणजे तुमची स्वप्न. हे प्रत्यक्ष तुम्ही या गोष्टीचा त्याग करू नका. बुद्धीच्या जोरावर श्रीमंत खरोखर होता येतं, पण श्रीमंतीच्या जोरावर बुद्धिमान होता येत नसतं. बुद्धिवान माणूस होणे म्हणजे प्रत्येक संकटांचा सामना करणे आहे. त्या संकटांचा तुम्ही सामना करा, खरोखर हेच तुमच्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे. एकटे चालून प्रत्यक्ष तुम्ही पहा, कोणी साथ देत नसतं, फक्त भगवंत साथ देत असतात. हे तुम्हाला खरोखर समजून जाईल. नक्कीच मित्रांनो, भगवंतांना कधी सांगू नका की तुमचे संकटे किती मोठे आहे. त्या संकटांना सांगा की तुमचा भगवंत किती मोठे आहेत. इतरांचे पंख छाटून तुम्हाला भरारी घेता येणार नाही आणि तुमचं नक्कीच आपल्याच माणसाला छोटं करून मोठं देखील होता येत नसतं, हे तुम्हाला लक्षात ठेवायचे. नावापुरती नाती आणि गरजेपुरती प्रत्यक्ष माणसं आयुष्यात नसलेलीच बरी असतात. नक्कीच मित्रांनो, कोणाच्या सांगण्यावरून तुम्ही कधी कोणाशी वाईट प्रत्यक्ष होऊ नका, कारण प्रत्यक्ष थोड्या दिवसांनी ते एकत्र येतात आणि आपण वाईट होतो. त्यामुळे सगळ्यांसोबत तुम्ही प्रामाणिक राहा, हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. प्रत्येक वेळी जाऊ दे म्हणून आपण समोरच्याचे बोलणे मनावर घेत नाही, पण समोरचा जर तुम्ही शांत बसण्याचा फायदा घेत असेल तर त्याला त्याच्याच भाषेत तुम्ही उत्तर दिले पाहिजे. हे ते चांगली भाषा आहे. भावनांच्या तव्यावर स्वार्थाची पोळी भाजून घेणारी माणसं आपलीच कधीच नसतात, कारण नात्यांचे पानवटे त्यांना फक्त तहान लागल्यावर दिसतात. हे मात्र अगदी खरे. ज्या माणसाकडे चांगल्या विचारांचा भक्कम पाया नाही त्यांच्या आयुष्याची इमारत कधीच उभी प्रत्यक्ष राहू शकत नाही. आणि चांगले विचार फक्त आणि फक्त तुम्हाला मामांच्या संदेशाद्वारे मिळून जातील. म्हणून तुम्ही प्रत्येक क्षणी मामांचे असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकत चला. फळे देणारे झाड आणि गुणवान व्यक्ती नक्की व्यक्तीचं फक्त झुकत असतात. सुकलेलं झाड आणि मूर्ख व्यक्ती कधी झुकत नाहीत, हे अगदी खरे. कोणत्याही विचाराच्या दोन बाजू, एक सकारात्मक व दुसरी नकारात्मक. आता तुम्ही कोणती घेता त्यावरून सुद्धा तुमचे शहाणपण सिद्ध होते, हे अगदी खरे. तुमच्या हातून होतं कार्य प्रत्यक्ष तुमच्यावरील कोणी ठेवतो विश्वास, घडो इतिहास तुमच्या हाताने तुमचा विश्वास होता आत्मविश्वास, हेच खरे. संघर्ष हे नक्कीच प्रगतीचं आमंत्रण आहे. जो याला स्वीकारतो तोच आयुष्यात पुढे जातो असे वाटते. नक्कीच बघ मला संकटात पडावे एवढ्या देवा, मात करून येता बाहेर, सर्वांना वाटावा प्रत्यक्ष आपला हेवा. पहिली नजर पहिली भेट असते, पानाफुलात आला उल्हास, वाराही गेला भिरभिरीत, थेट घेऊन आला पाऊस. प्रत्यक्ष मित्रांनो, भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, ज्या ज्या गोष्टी तुला हव्या आहेत त्यापेक्षा उत्तम गोष्टी भेटतील, म्हणून तू निराश होऊ नको. लाटा मागुनी लाटा येती, सृष्टीमधला जीवन खेळ सांगती, वाटेमधून वाट फुटती, सुख दुःखाचा प्रत्येक क्षणी आपल्याला मार्ग दाखवतील. नक्कीच मित्रांनो, प्रत्येकाला लक्षात ठेवायचं आहे, क्षण आणि परिस्थिती किती जरी वाईट असली तरी आपण नेहमी आनंदी राहावे, अगदी बिनधास्त राहावे, हेच आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे. शब्द धनातूनही उधळता सदविचार जीवन होत, वृंदावनातील तुळस मनातील आणि तसेच माणसातील हरवता माणसाच्या शत्रूंना लाभतो तुम्हाला मंदिराचा कळस. नक्कीच शेवटी भगवंत सांगतात, तुम्ही किती देवधर्म करा, पण तुमच्याकडून होणाऱ्या त्रासामुळे जर कोणी परमेश्वरांच्या दरबारात रडत असेल तर ज्या ज्या लोकांचं मन तुमच्यामुळे दुखावलं गेलं असेल त्यांच्या एक एक अश्रूचा हिशोब परमेश्वर आज ना उद्या प्रत्यक्ष तुमचा घेतोच, याच खरोखर शंका नाही. म्हणून घाबरू नका, निराश होऊ नका, हेच तुमच्यासाठी सर्वात उत्तम गोष्ट आहे. कोणाबद्दल चुकीचे अंदाज बांधू नये, कारण त्यांच्या आयुष्यात किती गुंतागुंत आहे हे तुम्हाला माहिती नाही. म्हणून तुम्हाला सर्वात आधी लक्षात ठेवायचं आहे, एखाद्याच्या आयुष्यामध्ये सर्वात जास्त दुःख असतील तर प्रत्यक्ष तुम्ही त्याच्या दुःखाची जाणीव कधीच करू शकणार नाही, हे सर्वात प्रथम सत्य गोष्ट आहे. नुसती आवडीचं नक्की आवडीचं महत्त्व नसतात, जे आवडतं ते निवडता येणं पण सर्वात जास्त गरजेचं आहे. सगळंच व्यवस्थित सुरू आहे म्हणजे नक्कीच कुठेतरी दुर्लक्ष होते, हे देखील अगदी खरे. फार विचार न करता घेतलेला निर्णय अनेकदा योग्य प्रत्यक्ष असतो. म्हणून मित्रांनो, तुम्ही जे काही विचार करत असता ते म्हणजे सकारात्मक, ते सर्व सकारात्मक विचार कृतीमध्ये उतरवा, तरच तुम्हाला समजून जाईल की तुम्ही केलेला विचार योग्य आहे का अयोग्य. सरून गेलेल्या गोष्टी धरून कधीच ठेवायच्या नसतात, जे झालं ते होऊन गेलं. म्हणून नेहमी आयुष्यात बिनधास्त जगायचं असतं. शब्दांचे इमान, अक्षरांचे रान, अभंगाचे पान, तुकाश्याम. नक्कीच मित्रांनो, जेवढ्या वाईट दिवसांचा तुम्ही सामना कराल त्यापेक्षा दुप्पट चांगले दिवस हे भगवंत तुम्हाला अनुभवायला देतील. म्हणून संयम राखा. वेळ प्रसंगी वेड्यांना शहाणं म्हणण्याचं शहाणपण आहे. निष्कर्ष म्हणजे मेंदू थकल्याचे प्रत्यक्ष लक्षण. आळशी माणूस कामाच्या विचाराने जास्त थकतो. कर्तृत्व श्रेष्ठ असलं की माणसाचे चित्र एक दोन रेषामध्ये सुद्धा ठळक दिसून जातं. स्वतःचे मूल्यमापन प्रत्येकाने बुद्धीने करावे आणि समोरच्या व्यक्तीचे प्रत्यक्ष चांगल्या हृदयाने. नक्कीच मित्रांनो, प्रत्येकाला नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे, भरपूर गैरसमज करून घेण्यापेक्षा थोडं समजून घ्या, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. कधी कधी वाटतं आयुष्याचे प्रश्न सोडवता सोडवता आपण एक प्रश्नचिन्ह झालो की काय? स्वार्थ्यास नक्की स्वार्थास वेळ नाही, परमार्थ जाणतो मी. दगडात देव नाही, माणसात मानतो मी. यशाचे नियम तेव्हाच काम करता जेव्हा तुम्ही प्रयत्न सुरू करता, आणि जेव्हा तुम्ही प्रयत्न सुरू करत नसता तेव्हा प्रत्यक्ष यशाचे कार्य सुरू होत नसतात. नक्कीच मित्रांनो, भगवंत सांगतात सगळेच विषय समजणारी वही फक्त आणि फक्त रफ म्हणून ओळखली जाते. तिला ना सुंदर बाइंडिंग असते ना सुंदर कवर. कुटुंबातील जबाबदार व्यक्तीची पण एक पद्धतीची अशीच अवस्था असते. नेटवर्क नसलेल्या ठिकाणीच माणसाला सुखाची रेंज सापडून जाते. नक्कीच मनासारखं कोणालाही जगता येत नसतं. परिस्थितीनुसार जगाला शिकवणारे शस्त्र म्हणजे अध्यात्म आहे. म्हणून माझ्या प्रेमळ भक्तांनो, तुम्ही नेहमी भगवंतांच्या नामात राहा, हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. जिद्दीच्या प्रवासात यशस्वी होण्यासाठी शांतता आणि संयम हे जो दोन शस्त्र भगवंतांनी आपल्याला दिलेले आहेत, या दोन्ही गोष्टी आपण लक्षात ठेवले पाहिजे. पोटाला मिळालेला भुकेचा शाप आयुष्यभर पाठीवर घेऊन जगावं लागतं, पण त्याचा विचार कधीच करायचा नसतं. हे मात्र प्रत्येकाने लक्षात ठेवायचं असतं. अभावाची जागा तुम्ही ज्या भावनेने भराल त्यावरून ठरवून जाईल की तुमचा स्वभाव कसा आहे. नशिबाला नाव ठेवणाऱ्यांनी एकदा सर्वसामान्याला विचारावं आयुष्य कसं जगायचं. काही पुण्य असेही करायचे असतात की ज्याच्या साक्षीदार भगवंताशिवाय दुसरा कोणीच नसावा. नक्की प्रशंसा फक्त कर्तृत्वाची होत असते, नाहीतर सावलीसुद्धा माणसांपेक्षा मोठी असते. हे अगदी खरे. जीवनात सुखाच्या व्याख्या खूप आहेत, पण मिळालेल्या आनंदात समाधान मानणे हेच आयुष्यातील खरे सुख खरेच आहे. मित्रांनो, भगवंतांचे असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी तुम्हाला मिळून जातील. भगवंत म्हणतात, खात्री झाल्याशिवाय तू कोणावर विश्वास ठेवू नकोस, कारण बाहेरून चांगला दिसणारा नारळ भगवंतासमोर नासका निघतो. हे अगदी खरे. जगायला लावणारा प्रत्येक क्षण म्हणजेच आपले बाळूमामा आहेत. म्हणून प्रत्येक क्षणाला तुम्ही निस्वार्थ मनाने अगदी त्यांची भक्ती करा, भाग्यवंत ठराल. मित्रांनो, आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश जर तुमच्याही समोर आलेला असेल तर नक्कीच तुमच्याकडे जितकाही किमतीचा वेळ असेल तितका वेळ देऊन मात्र तुम्ही आजचा संदेश नक्कीच ऐका, भाग्यवंत ठराल. सगळीकडे एकच खळबळ उडाली. काय झालं म्हणून विचारलं. एका कवीनं दुसऱ्या कवीची कविता आनंदानं वाचली असं मात्र समजलं. नक्कीच कितीही दुःख असले तरी प्रत्येकाला नेहमी विश्वास ठेवायचा असतो तो फक्त आणि फक्त भगवंतांवर. जीवन आपले सागरातील नाव अंधार प्रकाशात चालत राहावे. कार्य करुनी अर्पू अर्पुनी द्यावे. स्वप्न उद्याचे नित्य प्रत्येकाने पाहावे, काढू नये उगाच खोडी. प्रत्यक्ष जर तुम्ही कोणाची खोडी काढत बसाल तर हेच तुमच्यासाठी वाईट गोष्ट आहे. शब्द शब्दाने वाद पेटतात, विसंवादातून संवाद नक्कीच लोपतो. साधेस द्यावा प्रतिसाद, नक्कीच संवादातून सुसंवाद साधत असतो. भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, ज्या ज्या गोष्टी तू गमावलेला आहेस त्यापेक्षा उत्तमच गोष्टी आम्ही तुला देऊ, फक्त तू संयम ठेव, नक्कीच तुझी चांगली वेळ येईल. असे प्रत्यक्ष असावं जगणं आपलं. वाती संगे देत आहुती मेणबत्ती करुणी संपन्न दरवाळा सुगंध राख होऊनी जळून जाते उदबत्ती. नक्कीच मित्रांनो, संगत असते जीवन जगत असताना संगतच जास्त महत्त्वाचे आहे. बाबळीच्या झाडाशेजारी केळीचे झाड वाढले तर बाबळीच्या काटाने त्याची संपूर्ण पाने फाडून जातात. याउलट चंदनाच्या झाडाशेजारी जर लिंबाचे झाड वाढले तर लिंबाच्या गाभ्याला चंदनाचा सुवास येतो. ज्याप्रमाणे नक्की श्रीरामांच्या सहवासात नक्कीच श्री हनुमान धन्य झाले, तसेच श्रीकृष्णांच्या सहवासाने अर्जुन सर्वश्रेष्ठ योद्धा झाले. याउलट दुर्योधनाच्या सहवासाने भीष्म कर्ण सर्वश्रेष्ठ असूनही त्यांचा शनिश नाश झाला. आपण ज्यासोबत राहतो त्यांच्या विचारांचा, राहणीचा, वागणीचा अंमल हा आपल्यावर होत असतो, हे प्रत्येकाने लक्षात ठेवायचे. शेवटी संगतीने विचार श्रेष्ठ अथवा दूषित होतात हेच आपल्याला समजून जायचं आहे. नक्कीच मित्रांनो, थंडीत कुडकुडत मंदिराबाहेर बसलेल्या भिकाऱ्याच्या हातावर 1 रुपयाचा मी ढोकळा ठेवला. भिकारी हळूच म्हणाला, देव तुला तुझं भलं करो. मी म्हटले, बाबा तुम्ही तर रोज मंदिराच्या प्रत्यक्ष दाराशी आहात, भगवंत तुम्हाला दिसला का कधी? आणि कधी भगवंतांकडे तुमचं भलं व्हायला तुम्ही प्रार्थना का करत नाही? तर तो सहज म्हणून गेला, जो माणूस माझ्या या हातावर 1 रुपयाचा ढोकळा देईल तोच माझ्यासाठी देव असतोय. बाकी दगडात देव गवसायला जगात श्रीमंत लोक तर आहेतच की. मी आजही निवृत्त आहे. सध्या प्रत्यक्ष तरी दगडाच्या मूर्त्या सोडून जिवंत माणसात तुम्ही देव शोधा. शेवटी भगवंतांनी सांगून टाकलं आहे, माझ्या प्रेमळ भक्ता, प्रत्यक्ष चराचरात मी व्यापून आहे. मी वारा आहे, सावली मी आहे, प्रत्येक ठिकाणी मी आहे. फक्त तू प्रत्यक्ष मला शोधत असशील तर तुझ्या निस्वार्थ भावने शोध, नक्कीच मी तुला प्रत्येक ठिकाणी मिळून जाईल. सध्या माणुसकी कमी होत चालली आहे. जो तो आपल्या आयुष्यात मात्र सध्या व्यस्त आहे. शेजारी काय चालले याचा साऱ्यांना विसर पडला आहे. माणुसकी गोठून गेली आहे. इतरांचे दुःख बघून डोळे आले होणे ओळे होणे मात्र दूर. सध्या तर लोकांनी इतरांचं दुःख समजून घेणं हेही खरोखर बंद झाले. नक्कीच मित्रांनो, प्रत्येकाला लक्षात ठेवायचे, जो दुसऱ्यांचे दुःख समजून घेतो भगवंत त्यांच्या प्रत्यक्ष पदरी दुःख कधीच टाकत नसतात. हे आपण प्रत्येकाला नेहमी लक्षात ठेवायचे. हा संदेश पुढे नक्कीच ऐका आणि आत्ताच आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश तुम्हाला मिळून जातील. तुमच्यासोबत असणारी माणसं जगायला शिकून जातील, तर तुम्हाला सोडून जाणारे पुढे कसं वागायचं हे तुम्हाला शिकवून जातील. म्हणून माणसांचे महत्त्व आयुष्यात मोलाचे असते, मग ते येणारे असोत वा प्रत्यक्ष जाणारे, हे आपण प्रत्येकाला लक्षात ठेवायचे. कोण काय करत आहे व कसं करत आहे आणि का करत आहे. तुम्ही या सर्व प्रत्यक्ष गोष्टींपासून जेवढे लांब राहाल तेवढे खुश खरोखर तुम्ही राहाल. भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, ज्या ज्या गोष्टी तुला हव्या आहेत त्यापेक्षा सर्वात उत्तम आणि सर्वश्रेष्ठच गोष्टी मी तुला देऊन टाकेल. तू अगदी निस्वार्थ भावने माझी नक्कीच सेवा कर आणि निस्वार्थ मनाने माझी भक्ती कर, हेच तुझ्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे. नक्कीच विश्वास ठेवा, जो भगवंतांवरती विश्वास ठेवतो त्याच्यावरती भगवंतांचा आशीर्वाद नेहमी होत जातो. फक्त भगवंतांवरती विश्वास ठेवायचा, तो अगदी निस्वार्थ मनाने, कारण निस्वार्थ मनाने केलेली भगवंतांची भक्ती ही सर्वश्रेष्ठही असते आणि निस्वार्थ मनाने केलेली भगवंतांची सेवा ही सर्वात श्रेष्ठ असते. हे आपण प्रत्येकाला समजून घ्यायचं आहे. नक्कीच मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल की आपलंच आयुष्य एवढं दुःखी आहे, बाकी भगवंत आपल्या आयुष्यात काही देखील आपलं चांगलं करत नाही, जर अशा पद्धतीने तुम्ही सारखं सारखं विचार करत असाल तर घाबरू नका. प्रत्यक्ष जर तुम्ही दुसऱ्याचं सुख पाहाल तर तुम्हाला तुमचं सुख आहे, तुमच्या देखील जीवनात भगवंतांनी सुख दिलेलं आहे हे तुम्ही क्षणात विसरून जाल. आणि जर तुम्ही प्रत्यक्ष दुसऱ्यांचं दुःख पाहाल तर तुम्हाला वाटून जाईल की आपल्याला भगवंतांनी जेवढं दुःख दिलं आहे ते खरोखर कम आहे, बाकी दुसऱ्यांतर भरपूर दुःख आहे. यामध्येच तुम्ही समाधान शोधा, हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. तुमच्या विचारांप्रमाणे तुम्ही घडत असता. तुम्ही जर स्वतःला दुर्बल समजला तर तुम्ही दुर्बळ बनाल आणि सामर्थ्यवान समजला तर सामर्थ्यशाली बनाल. पण स्वार्थी गर्विष्ठ प्रत्येक वेळी तुम्ही बनू नका, एवढं मात्र नक्कीच तुम्ही प्रत्येकाने लक्षात ठेवायचे. अनुभव ही नक्कीच यशाची पहिली पायरी आपल्याला म्हणता येईल. यात कमीपणा नाही. लहान सुरुवात करण्यात, कोणती आणि कसे काम करण्यात, ग्राहकांकडे थकलेली नक्कीच थकलेली उधारी मागण्यात, मार्केटिंगसाठी ग्राहकांकडे स्वतः जाण्यात व ग्राहकांना विनंती करण्यात कसलाही कमीपणा नसतो. सर्वात उत्तम गोष्ट भगवंतांनी सांगितले आहे, ज्या गोष्टीमध्ये तुला आनंद आहे तीच गोष्ट तू कर. आणि प्रत्यक्ष लक्षात घ्या, जी गोष्ट तुम्हाला करायची आहे त्या गोष्टीमध्ये कधीच लाजू नका, निराश होऊ नका. एवढं मात्र प्रत्येकाने नक्कीच लक्षात ठेवा. नक्कीच मित्रांनो, हा गोड आणि प्रेरणादायी संदेश जर तुम्ही इतका ऐकलेला असाल तर आम्ही तुमचे आभार मानतो. भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता विश्वास ठेव, नक्कीच रिकाम्या हाताने तू येतो आणि रिकाम्या हाताने तू जातो देखील. इतकंच नव्हे तर संपूर्ण आयुष्यभरी तुझे हात रिकामेच असतात. तुझ्या हातात काहीतरी आहे असं जर तुला वाटत असेल तर ती सगळी स्वप्नच आहेत हे तू खरोखर समजून जायला हवं. काही नाती तुटत नसतात तर ती आपल्या नकळत प्रत्यक्ष कायमची मिटून जातात. जशी बोटावर रंग ठेवून फुलपाखरे हातून सुटून जातात त्या पद्धतीने नक्कीच मन उदास असलं म्हणजे सुखद सोयीतल्या नक्की जाणीवाच प्रत्येकाला टोचायला लागतात. हे मात्र अगदी खरे. कडू वाटणारं सत्य अनेकदा जिभेच्या टोकाशी येऊनही न दुखवणाऱ्या वृत्तीची ज्योत ठेवत असली की प्रत्यक्ष वाणी ओठांशी थांबत असते, हे मात्र अगदी खरे. भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, ज्या गोष्टी तुला हव्या आहेत त्यापेक्षा उत्तम गोष्टीच भेटतील. फक्त संयम ठेव आणि लक्षात घे, नक्कीच चांगली गोष्ट घडण्यासाठी भरपूर वाईट गोष्टींचा तुला सामना खरोखर करावा लागेल. नक्कीच हे आपण प्रत्येकाला लक्षात ठेवायचे. खरा सेल्फी, जीवनभर काय काय केलं, कुणाकुणाला किती वेळा रागावलो, कुणाचे मन दुखावलो, कोणावर ओरडलो, कुणाला आनंद दिला, कोणाच्या चेहऱ्यावर हसू आणले, काय नको तसे वागलो, काय हवे तसे वागलो वगैरे नक्की गोष्टींचा विचार करणे त्या टिप्पणी म्हणजे अंतरंगाचा सेल्फी आहे आणि हाच खरा सेल्फी आहे. तुमचे बोलणे, तुम्ही जेव्हा जेव्हा काही ना काही बोलाल तेव्हा तेव्हा त्या बोलण्यातून काही प्रगल्भ विचारांची देवाणघेवाण होते का ते तुम्ही पाहावं असे प्रत्येकाने ठरवलं तर खरोखर अनेक आवाज गप्प होऊन जातील. कारण नेमकं तेच बोलायचं म्हणजे वाचन आलं, चिंतन आलं, मनन आलं व तुमच्या गप्प्यातून आणि नक्कीच गप्पातून लावलेल्या प्रत्यक्ष किती निंदा, नालस्ती किती आणि समृद्धता किती याचा विचार प्रत्येकाला व्हावा, हेच आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे. आत्मपरीक्षण, आपण स्वतःचा जो विचार करतो प्रत्यक्ष तो आत्मचिंतन, आत्मपरीक्षण याचा विचार न करता केवळ तुमच्या सोयीचा, सुखाचा विचार जो करत असतो आणि त्यासाठी इतरांचा वापर करतो. घरातला रांगता जीवही प्रत्यक्ष त्याला अपवाद नाही, त्याला खेळवायचं ते स्वतःच्या आनंदासाठी. मुलगा तापाने फणफणला असताना त्याला मांडीवर घेऊन आई रात्रभर नक्की जागरण करत असते, शिवाय दुसऱ्या दिवशी कामावर जाते आणि बाप मात्र नक्की डाराडूर झोपतो. हे चित्र परिचयाचं आहे. नक्कीच मित्रांनो, प्रत्येकाला लक्षात ठेवायचं आहे, आपण ज्या गोष्टी करत असतो त्याच गोष्टी प्रत्यक्ष घडत असतात. म्हणून तुम्ही चांगल्या गोष्टी करा, हेच तुमच्यासाठी सर्वात सुंदर आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. शेवटी शब्दांचा विनियोग असतो. माणूस माणसाला अद्यापि समजून घेण्याचा प्रयत्न करत नाही. अगदी किरकोळ घटनांनी वा एखाद्या नक्कीच निसटत्या वाक्याने त्याचं मूल्यमापन करायचा खटाटोप करतात. साध्या साध्या प्रसंगांना तुमच्या ध्यानीमनी नसलेले हेतू चिटकवत असतात. शब्दांचा विनियोग फक्त इतरांना दुखवण्यासाठी करतात. नक्कीच मित्रांनो, भगवंत म्हणतात खंजीर धारदार कबूल, परंतु तो तर केवळ निमित्त असतो. खंजीर पेलणारा हात मात्र न बुजणारी जखम करतो, हे अगदी खरे. नक्कीच मित्रांनो, सौंदर्याने समाजाला वावर प्रत्यक्ष सांभाळून केला पाहिजे. नक्कीच सौंदर्याने तुमचं अस्तित्व स्वतःपुरतंच ठेवायला हवं. शिंपलीतला मोती शिंपली उघडली तरच दिसून येतो, तसं सौंदर्य निराकाराच्या अवगुणांत प्रत्यक्ष नांदवावं लागतं. हे सर्वात मोठी आणि सर्वश्रेष्ठ गोष्ट आहे. हा संदेश जर तुम्ही इतका वेळ देऊन ऐकला असाल तर आम्ही तुमचे नक्कीच आभार मानतो. नक्कीच मित्रांनो, आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुम्ही पुढे नक्कीच ऐका. भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, प्रत्येक गोष्टीसाठी एक वेळ आम्ही ठेवलेली आहे. ती वेळ आली की सर्वात चांगल्या गोष्टी तुझ्या आयुष्यात नक्कीच घडतील, पण तू सध्या संयम मात्र नक्कीच ठेव. माणसाच्या आयुष्यात अडचणी कुठे आणि कशा येतील याची कल्पना खरी नसते. त्रास करून घेतला तर आयुष्यात छोट्या छोट्या गोष्टींचाही तुम्हाला त्रास होऊन जाईल आणि साजराच कराल तर आयुष्याचा प्रत्येक क्षण हा तुमच्यासाठी खास होईल. फुंकर मारून दिवा विझू शकतो, पण अगरबत्ती तुम्ही कधी विझू शकणार नाही, कारण ज्याचे कर्तृत्व दरवळत असते त्याला कोणी विझू शकत नाही. हे अगदी खरे. प्रत्येकाच्या आयुष्याच्या नक्की रथाचे सारथ्य करायला श्रीकृष्ण असतोच. नक्कीच आपल्या बापाच्या रूपात हे नक्कीच आपण प्रत्येकाला समजले हवे. कष्ट हेच भांडवल आहे. बाकी प्रत्यक्ष जो नेहमी विचार करतो तो प्रत्येक वेळी मागे सरतो, हे अगदी खरे. अहंकार आणि गैरसमज यामुळे माणूस महत्त्वाच्या गोष्टीपासून दूर राहतो. गैरसमज सत्य ऐकू देत नसतो आणि अहंकार सत्य पाहू देत नाही. म्हणून मित्रांनो, प्रत्येकाने अहंकार आणि गैरसमज या गोष्टीपासून तुम्ही नेहमी लांब राहा, हेच तुमच्यासाठी सर्वश्रेष्ठ गोष्ट आहे. आयुष्यात कोणी तुम्हाला समजून नाही घेतलं तरी देखील चालेल, कोणी साथ नाही दिली तरी देखील चालेल, पण कोणाच्या पुढे पुढे करून तुम्ही स्वतः लाचार कधीच बनू नका. एवढं मात्र नक्कीच तुम्हाला नेहमी लक्षात ठेवायचे. भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, प्रत्येक गोष्टी तुझ्या मनासारख्या होण्यासाठी तुला कष्ट देखील तेवढेच करायचे आहेत आणि संयम देखील खरोखर तुला तेवढाच नक्की ठेवायचा आहे. नक्की कोणतेही प्रसंग असो, कसलाही प्रसंग असो, दुखी होऊ नका, निराश होऊ नका. हेच तुमच्यासाठी सर्वात उत्तम गोष्ट आहे. नातं तेव्हाच बनवा जेव्हा तुम्ही ते आयुष्यभर टिकवू शकाल. नाहीतर दर सेकंदात नवीन व्यक्ती आल्यावर जुन्या नात्यांना मारून टाकणारी नाती प्रत्यक्ष दररोज डोळ्यांनी प्रत्येकजण पाहतच असेल. कारण लक्षात घ्या, तुमच्यासाठी भलेही हे नाते एक वेळ घालवण्याचे माध्यम असेल, पण दुसऱ्यासाठी तेच नातं जगण्यासाठी प्रेरणा असू शकते. हे आपण प्रत्येकाला लक्षात ठेवायचे. सत्य परिस्थिती, कुत्र्याला 3 दिवस जेवण द्या, तो 3 वर्ष तुम्हाला विसरणार नाही. पण तुम्ही एखाद्या माणसाला 3 वर्ष सांभाळा, पण तो 3 दिवस नसून 3 मिनिटात तुम्हाला विसरून जाईल. ही गोष्ट अगदी सध्या खरी ठरत आहे आणि सत्य देखील ठरत आहे. मित्रांनो, अगदी भगवंतांच्या नामात राहा, ते म्हणजे निस्वार्थ मनाने. नक्कीच तुम्ही बाळू मामांचे नाम घ्या, नक्कीच मामांची कृपा आपण प्रत्येकाला व्हावी हेच आम्ही मामांच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. भेटूया पुढील एका नवीन गोड आणि प्रेरणादायी संदेशाद्वारे.